आयुक्तालयाच्या अधिकृत संकेतस्थळाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबें यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या वेबसाईटमध्ये नव्यानं अनेक बदल करण्यात आले आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे मोबाईल नंबर, पोलीस ठाण्याचे फोटो त्यात समाविष्ट करण्यात आले आहेत. सायबर गुन्हेगारी, फसवणुकीच्या बाबतचे जनजागृतीचे विविध व्हिडिओ देखील समाविष्ट करण्यात आले आहेत. सध्या डिजिटल युग आहे. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. तसेच सोशल मीडियाच्या ताकदीवर अनेक गोष्टी घडू शकतात. हेच लक्षात घेऊन आणि पोलिसांची मदत तात्काळ मिळावी म्हणून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वेबसाईटचे नव्यानं लोकार्पण करण्यात आले आहे.
आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसचा जे कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये तीन जे आपले डिजिटल इनिशिएटिव्ह होते, ते आपल्यासमोर प्रस्तुत करण्यात आले. पहिला आपला जे वेबसाईट आहे, तो पूर्णपणे आपण नवीन वेबसाईट तयार केलेला आहे आणि तो नवीन वेबसाईट आज लॉन्च झाला. हा जे नवीन वेबसाईट आहे, तो लोकांसाठी सोयीस्कर आहे, युजर फ्रेंडली आहे, सेफ, सेक्युअर आहे आणि त्याच्यामध्ये आपण बरीच माहिती आणि ते सोयीस्कररित्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांना माहिती पाहिजे ते वेबसाईटवर जाऊन आणि लगेच ते शोधू शकतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सगळे महत्त्वाचे लिंक वगैरे दिलेले आहेत, ज्याच्यातून त्यांना बाकी कुठल्या वेबसाईटवर जायचं आहे किंवा कुठल्या प्रकारच्या आणखी कारवाई करायची आहे, ते सोयीस्कररित्याने त्यांना त्या वेबसाईटवरून करता येईल. त्याच्या व्यतिरिक्त ट्रॅफिक बडी या नावाच्या एक व्हॉट्सॲप बेस्ड ॲप आहे. त्याच्या बीटा व्हर्सन जे आहे, त्याच्या बीटा व्हर्सन म्हणजे ते टेस्टिंग आणि पब्लिक फीडबॅक याच्यासाठी जे व्हर्सन आहे, ते पण आपण सॉफ्ट लॉन्च केलेलं आहे. या जे ॲप आहे, त्याच्यामध्ये व्हॉट्सॲप चे मार्फतीने लोकांना आपले ट्रॅफिक डिपार्टमेंटला काही माहिती द्यायची आहे, काही सूचना द्यायच्या आहे, ट्रॅफिक व्हायोलेशनबद्दल सांगायचं आहे, कंजेशनबद्दल सांगायचं आहे, त्याचबरोबर कुठला ॲक्सिडेंट झालेला आहे त्याच्याबद्दल सांगायचं आहे, इतर काही सूचना द्यायच्या आहे, रोडची परिस्थितीबद्दल काही त्यांना सूचना द्यायच्या, हे सगळे ते याच्या मार्फतीने देऊ शकतात. आणि हे आपण पूर्णपणे टेक्नॉलॉजी बॅक्ड ॲप आहे. जे सूचना देणार आहेत ती सूचना टाईम आणि लोकेशन स्टॅम्प राहील आणि त्याच्यावर कारवाई करून त्यांना परत काय कारवाई केली गेली त्यांच्या फीडबॅकवर ते त्यांना कळविण्यात येईल. त्याचबरोबर एक तिसरा आणि अत्यंत महत्त्वाच्या सिनियर सिटीजनसाठी ॲप च्या बीटा व्हर्सन, ते अगेन सेम टेस्टिंगसाठी आणि पब्लिक फीडबॅकसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये हे जे ॲप आहे ते iOSचे ॲप स्टोअर आणि तसेच अँड्रॉइडचे प्ले स्टोअर याच्यावर उपलब्ध राहणार आहे आणि हेच फक्त सिनियर सिटीजनसाठी आहे. आणि त्याच्यामध्ये ते आपल्या सिनियर सिटीजनचं जे कंट्रोल रूम आहे त्यामध्ये ते कधीही कुठलीही आवश्यकतासाठी संपर्क करू शकतात. त्यांच्या सगळ्यांच्या डेटाबेस जे आहे ते आपल्याकडे मेंटेन केलं जाईल आणि त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे इन्फॉर्मेशन आहे ते डायरेक्टली आपल्या ॲपच्या मार्फतीने किंवा ज्यांना गरज आहे ते फोन करून पण आपल्या कंट्रोल रूमकडून त्यांना देता येईल. त्याच्यामध्ये जर इमर्जन्सी, मेडिकल इमर्जन्सी आहे तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सेवा असो किंवा जर कोणाला काही मेडिसिनची आवश्यकता आहे तर जवळच्या जे मेडिकल स्टोअर आहे त्याच्याशी टायअप करून ते उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर सिनियर सिटीजनना जे काही आपल्याला माहिती द्यायची आहे ते ब्रॉडकास्ट करणे, जसं आता सायबर फ्रॉड वगैरेमध्ये सिनियर सिटीजनला टार्गेट केला जातो आहे तर ते त्यांना आपण पाठवू शकतो. त्याचबरोबर त्यांच्या रिलेटेड ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत त्याच्याबद्दल पण त्यांना आपण माहिती देऊ शकतो. तर अशा प्रकारचं एक होलिस्टिक सिनियर सिटीजनला डिवोटेड होलिस्टिक ॲप आपण तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. लोनलीनेस त्यांचा एक प्रॉब्लेम असतो, तर त्याच्यासाठी जे वेबसाईट्स आणि ॲप स्टोर्स वर जे गेम्स वगैरे आहेत सुटेबल त्यांचे पण लिंक्स वगैरे प्रोव्हाइड केलेलं आहे. तर ते एक सिनियर सिटीजनसाठी आपण होलिस्टिक एक पूर्णपणे टेक बेस्ड ॲप तयार केलेला आहे, ज्याच्या बीटा व्हर्सन आपण लॉन्च केलेलं आहे. ऑलरेडी त्याच्या ट्रायल चालू आहे आणि ते आपण लगेच त्याचं फायनल लॉन्च पण करणार आहोत.
सर, हे ॲप सुरू करण्यासाठी कोणत्या संस्थांची काय मदत मिळाली आहे?
याच्यामध्ये जे ट्रॅफिक बडी आहे त्याच्यामध्ये आम्हाला MIT Alandi यांचे कम्प्युटर सायन्सचे HOD आणि त्यांचे स्टुडंट यांची मोठी मदत मिळालेली आहे. ते आमच्याबरोबर सलग आमच्याबरोबरच काम करत होते आणि त्यांचं चांगलं कॉपरेशन राहिलेलं आहे. त्याचबरोबर जे दुसरं सिनियर सिटीजनचं ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोणतं युनिव्हर्सिटी आहे? सॉरी, हां, फ्लेम युनिव्हर्सिटी. जे सिनियर सिटीजनचे जे ॲप आहे त्याच्यामध्ये फ्लेम युनिव्हर्सिटीचे कम्प्युटर सायन्सचे HOD आणि ते आणखी एक प्राध्यापक आहेत, तसेच त्यांच्याबरोबर काही स्टुडंट आहेत, त्यांनी आम्हाला फार मदत केलेली आहे आणि त्यांच्या मदतमुळे हे दोन्ही ॲपमध्ये हे आपले जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्या सपोर्टमुळे आम्हाला हे योग्यरीत्याने करता आलं.